नमस्कार, आपण फक्त दोन चम्मच वापरून ही फ्लावरची भाजी बनवणार आहोत. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना. ही भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा फुलक्यासोबत. आणि ही तुम्ही जर भातामध्ये मिक्स करून जरी खाल्ली तरी तेवढी तुम्हाला ती स्वादिष्ट लागणार आहे. आता आपण काय केलं ना, अर्धा किलो फ्लावर ही मोठे मोठे पीसमध्ये कट करून घेतली आणि गॅसवर आपण पाणी ग गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये आपण कट केलेली फ्लावर टाकतोय. आता आपल्याला काय करायचं आहे ना, आता ही जी फ्लावर आहे आपल्याला हळदीच्या पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायची. हळद हळद थोडी जास्तच टाकायची, त्यामुळं आपण अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. हे बघा तुम्ही, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, बॉईल करून घ्यायचं आहे. आणि आपण इकडे काय केलं, दोन कांदे आणि एक टोमॅटो घेतला, आपल्याला ते बारीक कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने दिसते ना तुम्हाला, पिवळी पिवळी हळ ये फ्लावर पिवळी झाली ना पूर्ण. आता आपल्याला काय करायचं ना, ही बॉईल झाल्यानंतर आपल्याला ती बॉईल झालेली जी कोबी आहे, मतलब फ्लावर आहे सॉरी, ती काढून घ्यायची आपल्याला एका ताटामध्ये या पद्धतीने. आणि जे पाणी आहे उरलेलं ते आपल्याला बाजूला टाकून द्यायचं आहे. हे बघ, मी अशी ती मस्त अशी कुरकुरीत होते, अशी एकदम सॉफ्ट हे होत नाही, बॉईल होऊन निघत नाही. हळदीने काय होतं त्याला, त्याचा जो कुरकुरापणा आहे तो तसाच राहतो छान या पद्धतीने. हे बघा, आपण सगळी बॉईल झालेली आपण फ्लावर हे ना एका ताटात काढून घेतोय. अप्रतिम दिसते ना. आता जे पाणी आहे उरलेलं ते आपण बाजूला टाकून देणार आहे. हे बघा, मी जास्त तेल वापरलेलं नाही आहे, फक्त दोन टेबलस्पून तेल वापरलं आहे. याच्यामध्येच आपल्याला ही भाजी बनवायची, पण एवढी स्वादिष्ट भाजी बनवून तयार होणार आहे आपली. आता मी काय केलं ना, चार पाच कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी अर्धा टेबलस्पून मोहरी आणि अर्धा टेबलस्पून आपण जिरं टाकले तडतडायला. आता काय करायचं ना, कांदा घेतला होता आपण दोन ते छोटे छोटे कांदे आपण त्याला त्याच्या फ्राय करायला टाकायचे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला स्वादानुसार या पद्धतीने. आणि थोडा हलवत हलवत आपल्याला जोपर्यंत आपला कांदा जो आहे ना लालसर रंगाचा होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करत राहायचं आहे या पद्धतीने. हे बघा, हलवत गॅस इथं थोडासा स्लोच ठेवायचा आहे. आता आपण हे ना थोडेसे सुके मसाले घेतले, लाल मिरची पावडर आहे, मीठ मसाला आहे आणि थोडासा गरम मसाला आणि आपला जो सांबर मसाला असतो ना तो सांबर मसाला घेतला आहे मी. गरम मसाला थोडासा वापर कमीच वापरायचा आणि त्याला मस्त हलवून घ्यायचं. हे बघा, तेल कमी आहे म्हणून काय करायचं ना, आपल्याला थोडंसं पाणी टाकून आपले जे मसाले आहेत ना ते चांगले आपल्याला फ्राय करून घ्यायचे, म्हणजे जे आपले जे सुके मसाले ते कच्चे राहायला नको आहे. हे बघा, मी अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी करून काय करणार, हे मसाले चांगले आपले परतून घेणार आहे.
या पद्धतीने. परत मी थोडंसं पाणी टाकून त्याचा कच्चापणा आहे जो तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे या पद्धतीने. हे बघा आता आता आपण काय करणार, जे टोमॅटो बारीक करून घेतलेले ना ते आपल्याला याच्यामध्ये फ्राय करायला टाकायचे. हे बघा हलवत राहायचं. मिठाने काय होतं ना, आपल्या टोमॅटोला लगेच पाणी सोडणार आहे, त्यामुळं आपल्याला आता जे आपण हलवतो ना चम्मच आहे तो आपल्याला उलटं करून त्याला दाबत आता त्याचा एक मसाला बनवायचा. हे बघा या पद्धतीने त्याला मस्त हलवत राहायचं. गॅसची फ्लेम फुल ठेवायची इथे, गॅसची फ्लेम बिलकुल कमी करायची नाही आणि अशा पद्धतीने त्याला हलवत राहायचं. हे बघा आपला मसाला पूर्ण घट्टसं असा मतलब मिक्स झालेला, एकत्र झालेला आहे तो पूर्ण, बघू शकताय तुम्ही. आणि आता आपल्याला हे इथे आपल्याला काय टाकायचं ना, आलं लसूण पेस्ट टाकायची आपल्याला, जास्त नाही वापरायची, थोडीच वापरायची आणि तिलाही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि परत आपल्याला सेम प्रोसेस करत राहायचं. आता काय करायचं ना, आपल्याला जी आपण फ्लावर बॉईल करून ठेवलेली आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून त्याला पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या साईडला काय करायचं, आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आणि गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे हा फ्लावरच्या भाजीमध्ये. हे बघा मी इकडे गरम पाणी करून घेतलेलं आहे, आपल्याला इकडे गरम पाणी करून फ्लावरच्या भाजीत टाकायचं आहे. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं आहे. हे बघा या पद्धतीने पाणी किती टाकलं आहे बघा तुम्ही, पण आपली भाजी एकदम नाही का अंगापुरता रस्सा म्हणतो ना आपण, सेम त्या प्रकारे भाजी होणार आहे आपली. हे बघा आता, आणि अशा पद्धतीने तिला मिक्स करून घ्यायचं आणि काय करायचं ना, झाकण ठेवून तिला दहा ते बारा मिनिट आपल्याला तिला बाजूला ठेवायचं, मतलब हाय फ्लेमवर तिला एकदम सोडून द्यायचं शिजवायला. तिला बिलकुल मध्ये मध्ये झाकण काढून बघायचं नाही की हां शिजली का शिजली. दहा मिनटं तर तिला कसंच बघायचं नाही, सोडून द्यायचं दहा मिनटं बिलकुल. हे बघा आणि आपली भाजी ना अशी अप्रतिम अशी दिसणार आहे दहा मिनटानंतर, तुम्ही बघू शकता. आता दहा मिनटं झालेली आहेत आपली. हे बघा तुम्ही, आपलं पाणी पूर्ण सुकलं आहे, पाणी पूर्ण त्या भाजीने आपलं सुकून घेतलं. आणि बघा अंगापुरता रस्सा म्हणतो ना आपण, त्या प्रकारे आपली ही भाजी बनवून तयार आहे. बघू शकता ना, बघूनच वाटतंय ना की चला ताटात घेऊन खायला बसूयात. आणि कोथिंबीर टाकून मस्त तिला आपण सजवून घेणार आहोत. अप्रतिम अशी दिसतीये. आपण तेलाचाही जास्त वापर केलेला नाही आहे या भाजीमध्ये, त्यामुळं खायलाही टेस्टी आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि अप्रतिम अशी भाजी दिसतीये आपली. हे बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब.